नमस्कार, आपण आज आणलेला आहेत फणस. तर आपण कवळं फणस आणलेलं आहे, तर त्याची भाजी बनवायची. तर चला आपण आता याची झणझणीत अशी भाजी बनवूया. तर कशी बनवायची भाजी, तर अगोदर याला आपल्याला आता कापायचं आहे. तर कापायचं कसं, तर याला कापल्यानंतर हे असं ढवळं चिकट निघेल. तर ते हाताला न लागता, चाकूला न लागता, तर काय करावं, पहिले त्याला तेल वापरायचं हाताला आणि चाकूला तेल लावायचं. त्यानंतर आपण बघू शकतो याला कापचं कापायचं, तुकडे करायचे छोटे छोटे, हे वरलं शिलून टाकायचं. त्यानंतर कांदा, लसण, टॅमॅटो, लाल मिरची, हळद, मीठ हे सर्व घ्यायचं. लसण, जिरा हे सर्व त्याच्यासाठी वापरायचं. तुमच्याकडं ओलं खोबरं असेल तर खोबरंही वापरू शकता, नाही तर सुकंही वापरू शकता. त्याच्यानंतर तुमच्याकडं जरी मालवणी मसाला असेल तर तोही वापरू शकता. आणि याला थोडंसं वाफळून घ्यावा किंवा क कुकरमध्ये वाफळून घ्या, नाही तर मग त्याला पाण्यात उकळून घ्या. तर त्यामुळे याचं थोडंसं ते चिकटपणा असतो तो निघून जातो आणि शिजल्या जातं. तर अशी ही फणसाची, कवळ्या फणसाची भाजी बनते आणि खूप छान बनते. नक्की ट्राय करून बघा फणस.